mahapur काळात राधानगरी धरणातील पाणी विसर्गाचं उत्तम नियोजन करणाऱ्या प्रवीण पारकर यांना राज्य शासनाचा आदर्श अभियंता पुरस्कार मिळालाय. यानिमित्त पारकर यांचा सत्कार कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून बांधलेलं राधानगरी धरण Kolhapur राधानगरीसह अनेक गावांसाठी जीवनवाहिनी ठरलंय. mahapur काळात या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतो. स्वयंचलित दरवाजातून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडतं, त्यामुळे भोगावतीसह पंचगंगा नदीला पूर येतो. अनेक गावं पुरानं बाधित होतात. पाणी पातळी वाढण्यापूर्वीच धरणातील पाणीसाठा नियंत्रित केल्यास महापुराची तीव्रता काही प्रमाणात कमी होते. अभियंता प्रवीण पारकर यांनी राधानगरी धरणातील पाण्याच्या विसर्गाचं उत्तम नियोजन केलं. त्याशिवाय जलसंपदा विभागाअंतर्गत विविध स्तरावर पारकर यांनी चांगलं काम केलंय. या कामाची दखल घेऊन पारकर यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट अभियंता पुरस्कार देण्यात आलाय. त्यामुळे पारकर यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर यांच्या हस्ते पारकर यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात उल्लेखनीय काम केल्याबद्दल उपअभियंता सुरेश खैरे यांनाही गौरवण्यात आलं. यावेळी कार्यकारी अभियंता Shivaji Ingawale, Sameer Nirukhe, Virendra Mandlik, KD Patil, Suraj Bhosale, RB Patil, Pawan Yadav, Kiran Parkar, Vinayak Khot, Amol Phalle, SA Navlekar, MR Patil, Pratik Gaud उपस्थित होते.